रक्तदानातून जपली कैलासवासी महेश मोहटकर बापू यांची आठवण. श्रीराम मंडळाच्या संस्थापकांना गणेशोत्सवात अनोखी श्रद्धांजली. गणेशोत्सव हा आनंद, भक्ती आणि सामाजिक सलोख्याचा पर्व. हाच सेवाभाव जपत पिंपोडे बुद्रुक येथील श्रीराम मंडळाचे संस्थापक कैलासवासी महेश मोहटकर बापू यांच्या स्मृतिप्रित्यर्थ यंदाच्या गणेशोत्सवात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. श्रीराम मंडळाचा गणेशोत्सव नेहमीच सामाजिक उपक्रमांसाठी प्रसिद्ध राहिला असून यावर्षी रक्तदान या पवित्र कार्यातून बापूंना अनोखी आदरांजली अर्पित करण्यात आली. उपस्थित नागरिकांनी भावना व्यक्त करताना सांगितले की गणरायाच्या साक्षीने रक्तदान करून आम्ही बापूंना खरी श्रद्धांजली वाहिली. त्यांची आठवण, त्यांचे कार्य आणि प्रेरणा आम्हाला सदैव दिशा देत राहील. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी मुकुंदराज काकडे, सांगली.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.